नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 27 सप्टेंबर. आज आपण 27, 28 आणि 29 सप्टेंबर या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचं गेलं तर जे कमी दाबाचं क्षेत्र काल बंगालच्या उपसागरावर सक्रिय होतं, याचा आता डिप्रेशनमध्ये रूपांतर झालेलं आहे आणि सध्या हे ओडिसाच्या मध्य भागात आलेलं आहे. या भागात याच्यामुळे आता हे असंच इकडे विदर्भ करत असेच, मध्य महाराष्ट्र करत, मुंबई विभाग करत असेच समुद्र किनारपट्टीपासून समुद्रात जाणार आहे. त्याच्यामुळे आज आणि उद्या राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे काही भागातून. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं दुपारच्या 11:30च्या सॅटेलाइट इमेजमध्ये तर इकडे बुलढाणा असेल, जालना, यानंतर बीड, लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर या भागातून काही भागात मध्यम स्वरूपाचे तर काही भागात मेघगर्जनेसह जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. उर्वरित सातारा, पुणे, रत्नागिरी, रायगड, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, त्यानंतर इकडे यवतमाळ, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर हे जे जिल्हे आहेत या भागातून ढगाळलेलं हवामान आणि कुठेतरी हलके मध्यम थेंब सध्या सक्रिय असतील. उर्वरित इकडे नंदुरबार, धुळे, नाशिकच्या भागातून सूर्यप्रकाशित वातावरण आहे. दुपारनंतर पावसाची शक्यता राहील या भागातून. उर्वरित राहिलेले इकडे अकोला, वर्धा, नागपूर ढगाळलेलं हवामान सध्या सक्रिय आहे. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया 27 सप्टेंबरचा, त्यानंतर 27, 28 आणि 29 सप्टेंबरचा जिल्हा वाईज. आज काय परिस्थिती राहील, आज कोणत्या तालुक्यातून मुसळधार पावसाची शक्यता राहील, तर इकडे परभणी जिल्ह्यात सेलू, जिंतूर, याच्यानंतर इकडे बीड जिल्ह्यात गेवराई, मांजलगाव, वाडणी, त्यानंतर धरूर, परळी, अंबेजोगाई, कैज, पाटोडा, त्यानंतर इकडे लातूर जिल्ह्यात राणापूर, अहमदापूर, चकोर, जळकोट, उदगीर, त्यानंतर देवणी, निलंगा, औसा हा जो सर्व पट्टा आहे या भागातून मुसळधार पावसाची शक्यता या तालुक्यातून राहील. त्यानंतर इकडे डिगलूर, मुखेड, भोकर, हिमायतनगर, उमरखेड, मुहूर, यानंतर इकडे बासमत, औंध, यानंतर इकडे सेनगाव, हिंगोली, त्यानंतर इकडे अंबड, पतूर, मंठा, बदनापूर, भोकर, भोकंदर, त्याच्यानंतर जाफराबाद, मेहकर, बुलढाणा, यानंतर इकडे करंजा, पतूर, बदनापूर, अकोला, यानंतर इकडे संग्रामपूर, मलकापूर, त्यानंतर नांदुरा, खामगाव, मोटोळा, चिखली हा जो सर्व पट्टा आहे, हे जे तालुके आहेत या भागातून आज मुसळधार तर काही भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. उर्वरित सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट, मंगळवेढा, तुळजापूर, इकडे लोहारा, कळंब, वाशिम, भूम, पटोडा, करमाळा, त्यानंतर इकडे कर्जत, जामखेड, पाथर्डी, शेवगाव, पारनेर, अहिल्यानगर, बारामती, दौंड, जत, कवठे महांकाळ, त्यानंतर इकडे मिरज, विटा, आटपाडी, शिराळा, खटाव, फलटण, खंडाळा, सातारा, त्यानंतर इकडे पुणे, शिरूर, खेड, जुन्नर हा जो सर्व पट्टा आहे, नेवासा या पट्ट्यातून सुद्धा मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आजसाठी राहील. इकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सोयगाव, कन्नड, सिल्लोड, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर, पैठण, त्यानंतर इकडे येवला, नंदगाव, चाळीसगाव, पाचोरा, जामखेड, यानंतर इकडे धरणगाव हे जे तालुके आहेत या भागातून मुसळधार पावसाचा अंदाज, मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. या तालुक्यातून आज पावसाची तीव्रता जास्त राहणार आहे. त्यानंतर आजचा जिल्हावाईज जर हवामान अंदाज पाहायचा गेला तर मागाशी सांगितल्याप्रमाणे इकडे नांदेड, लातूर, धाराशिव, बीड, जालना, जळगाव, बुलढाणा, हिंगोली, परभणी हा जो सर्व पट्टा आहे या भागातून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आजसाठी राहील. सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर हा जो सर्व पट्टा आहे या भागात सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज आजसाठी राहील. विदर्भात अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, वाशिम या सर्व पट्ट्यातून दुपारनंतर मेघगर्जने, संध्याकाळच्या वेळी मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी, काही भागात मध्यम पावसाच्या सरी, मेघगर्जनेसह पावसाच्या सरी सक्रिय राहतील. इकडे मुंबई विभाग व कोकण विभाग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागातून हलका मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची सर होऊ शकते, पण आज या भागातून हलका मध्यम पाऊस राहील. उद्या या भागातून पावसाची तीव्रता वाढेल. रायगड, ठाणे, मुंबई, पालघर हा पट्टा आहे, या भागातून पावसाची तीव्रता उद्या आज पहाटेपासून किंवा उद्या पहाटेपासून वाढेल. त्याच्यानंतर उद्या मागाशी सांगितल्याप्रमाणे इकडे पालघर, ठाणे, रायगड, नाशिक, नंदुरबार, धुळे, रत्नागिरीचे काही भाग तसेच सिंधुदुर्ग या भागातून उद्या पावसाची तीव्रता ही वाढणार आहे. उद्या पहाटेपासून मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस या भागातून सक्रिय राहील. तसेच उद्या जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यातून सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी उद्या सकाळ आणि दुपारपर्यंत राहतील. उर्वरित विदर्भ असेल उद्या 28 सप्टेंबरला नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती पावसाचा जोर कमी होईल, तरीसुद्धा मेघगर्जनेसह पावसाचे ढग, स्थानिक ढग निर्माण होतील आणि दुपारनंतर मेघगर्जनेसह पाऊस होईल, पण तीव्रता आज काल आणि आज होती ती कमी राहील. त्यानंतर नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड, बुलढाणा, अकोला, इकडे परभणी, जालना, हिंगोली हा जो सर्व पट्टा आहे या भागात सुद्धा तशीच परिस्थिती राहील. पावसाचा जोर उद्या कमी होईल, मेघगर्जनेसह पावसाचे ढग सक्रिय होऊन थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस उद्या सक्रिय राहील. आणि त्याच्यानंतर 29 सप्टेंबरला राज्यातील पाऊस पूर्णपणे थांबण्याचा अंदाज आहे. इकडे नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी या भागातून हलका मध्यम पाऊस राहील 29 सप्टेंबरला. आणि उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, विदर्भातील सर्व जिल्हे स्थानिक ढग निर्माण झाले तरच मेघगर्जनेसह पाऊस राहील. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा पूर्व, सांगली पूर्व, नाशिक पूर्व, जळगाव, जालना, बीड, परभणी, हिंगोली तसेच कोल्हापूर, सिंधुदुर्ग या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तरच कुठेतरी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हा पाऊस सार्वत्रिक 29 सप्टेंबरला नसेल किंवा पावसाचा जोर पूर्णपणे थांबण्याचा अंदाज आहे. स्थानिक ढग निर्माण झाले तरच हा पाऊस होऊ शकतो. तर हा झाला आपला 27, 28 आणि 29 सप्टेंबरचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आज कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर इकडे नांदेड, लातूर, धाराशिव, इकडे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा घाटभाग, पुणे घाटभाग, ठाणे, मुंबई, रायगड या सर्व भागातून मुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच उर्वरित इकडे बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, हिंगोली, परभणी, जालना, सोलापूर, सातारा राहिलेले भाग, सांगली, कोल्हापूर राहिलेले भाग, पुणे राहिलेले भाग, नाशिकचे मध्यवर्ती आणि पूर्व भाग मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आजसाठी जाहीर केलेला आहे. तसेच विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ येलो पावसाचा अलर्ट सर्व जिल्ह्यातून आहे. धुळे, नंदुरबार, इकडे नाशिकचे घाटभाग, पालघर या सर्व भागातून मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. तर हा होता 27, 28 आणि 29 सप्टेंबरचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.